लासलगाव परिसरात स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 25,07,000 रुपयांचा शासकीय रेशन धान्याचा साठा जप्त केला. या प्रकरणी आरोपी राहुल राजेंद्र करपे, वय 35, पांडुरंग नगर, विंचूर याला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई 27 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता विंचूर निफाड रोडवरील देवकी लॉन्सजवळ करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना आरोपी अवैधरित्या दोन वाहनांमधून गहू व तांदळाची वाहतूक करताना पोलिसांच्या हाती सापडला. पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालात आयशर टेम्पो किंमत 15 लाख रुपये, 200 पोते तांदूळ किंमत 3,60,000 रुपये, ज्यापैकी 85 पोत्यांवर महाराष्ट्र शासनाची अधिकृत मुद्रा होती, महिंद्रा पिकअप किंमत 6 लाख रुपये, 45 पोते गहू किंमत 45,000, तसेच मोठा लोखंडी इलेक्ट्रिक वजन काटा किंमत 2,000 अशा एकूण 25,07,000 रुपयांचा साठा पोलिसांनी जप्त केलाय. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत धक्कादायक बाब समोर आली की शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणालीतून लाभार्थ्यांना देण्यात येणारा तांदूळ व गहू आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी साठवले होते आणि काळा बाजारात विक्रीसाठी त्याची तयारी सुरू होती. या प्रकरणी जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955चं कलम 3 व 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.